Bhadgaon तालुक्यातील वाडे येथील सुपडू मोरे यांच्या शेतात लावलेली मोटरसायकल चक्क सालदारानेच दिनांक तेरा मे रोजीच्या मध्यरात्रीच्या अंधारात चोरून नेल्याची घटना घडलेली आहे. Bhadgaon पोलीस स्टेशनला मोटरसायकल मालक सुपडू मोरे यांनी सालदार विरोधात तक्रारी अर्ज दाखल केला असल्याची माहिती आज दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता हाती आली आहे. या तक्रारी अर्जावर शेतकरी सुपडू मोरे यांची सही आहे. या चोरीच्या घटनेने वाडे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या अंधारात सुपडू मोरे हे शेतकरी शेतात झोपले असतानाच या सालदाराने त्यांच्या खिशातील मोटरसायकलीची चावी काढून motorcycle number M H D W zero एक एकोणनव्वद ही गाडी घेऊन पोबारा केला. पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करावा अशी मागणी शेतकरी वर्गातून होताना दिसत आहे. इतर शेतकऱ्यांवर ही वेळ येऊ नये, सावधानता बाळगावी अशी अपेक्षा वाडे येथील शेतकरी सुपडू मोरे यांनी व्यक्त केली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.